नमस्कार, मी हिंदूराव गोरे, रॉबिनहुड आर्मी Solapur. कदाचित ही संकल्पना सगळ्यांना परिचित आहे. कुठलाही आर्थिक व्यवहार न करता, कुठल्याही प्रकारचं ऑफिस नाही, बँक अकाउंट नाही आणि धर्म कुठला बघितला जात नाही. या उद्देशाने गेल्या 8 वर्षापासून Solapur मध्ये दररोज 300, ज्यामध्ये प्रामुख्याने कुष्ठरोगी, बेघर, अपंग, निराधार, रस्त्यावरचे गरजू आणि सिव्हिल हॉस्पिटलचे पेशंट आणि रिलेटिव्ह यांना जेवण दिलं जातं. आज केवळ जेवण देत असताना आपल्या वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या दिवसातून आपण हा दिवस साजरा करण्याचा प्रयत्न करतो. तसा येत्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून देशभरामध्ये आपण 78 लाख लोकांना जेवण आणि 78 सार्वजनिक ठिकाणी बदल घडवण्याचा एक वेगळा संकल्प घेऊन आज आम्ही आपल्या समोर आहोत. Solapur मध्ये आपण एक बॅग ऑफ होप नावाचा उपक्रम करतोय की ज्यामध्ये प्रामुख्याने 5 किलोचं गहू, 3 किलो तांदूळ आणि 2 किलो डाळ अशी साधारण एक किट आपण घेऊन अशा गोरगरिबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करतो की ज्यामध्ये प्रामुख्याने एकल महिला असतील, त्याचबरोबर ह्या ज्या आहेत काय म्हणता येईल त्याला की ज्यांना आजारपणामुळे घर खचलंय किंवा कुठल्याही नोकरीच्या किंवा आर्थिक अडचणीमुळे आलेले आहेत, अशा लोकांना लिस्ट आउट करून मदत करण्याचं काम आपण करतोय. साधारण एका किटची कॉस्ट 515 रुपये आहे, पण रॉबिनहुड आर्मी कुठलाही आर्थिक व्यवहार करत नाही, त्यामुळे तुम्ही कुठेही ते पे करू शकताय आणि आमच्याकडे आणून दिलं तर आम्ही ते पोचवू. हे साधारण 1 ऑगस्टपासून आमचं नियोजन आहे. 30 जुलै ही आमची शेवटची तारीख आहे. त्याचबरोबर रॉबिनहुड आर्मीची एक वेबसाईट आहे, robinhoodarmy.com, त्याच्यावर गेलात तर सगळी माहिती मिळते आणि चॅटबॉटचा एक नंबर आहे, त्या नंबरवरून तुम्ही जर हाय म्हणून मेसेज केला व्हॉट्सअपवर तर तुम्हाला त्याप्रमाणे सगळी इन्फॉर्मेशन घर बसल्या मिळेल आणि तुम्ही आमच्याबरोबर सहभागी होऊ शकाल. धन्यवाद.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.